राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज वर गुरुवार सोयाबीन दरामध्ये आहे चांगली सुधारणा तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगाव मध्ये आज सोयाबीनला चार हजार सातशे तीस रुपये क्विंटल किनगाव मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे ते मित्रांनो नवीन अले असाल तर शेतकर दादा युट्यूब चॅनलला करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी अहमदपूर तालुक्यातील व तसेच लातूर जिल्ह्यातील